नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. रब्बी हंगामी पीक पाहणी सुरू झाली आहे. या योजनेचा उद्देश, प्रक्रिया आणि अंतिम तारीख याबद्दल माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ई पीक पाहणी म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकविषयक माहिती डिजिटल पद्धतीने नोंदवण्याची एक अत्याधुनिक प्रक्रिया आहे. यामुळे पीक नोंदी व्यवस्थित व अचूकपणे ठेवता येतात. सरकारी योजनांचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो. शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी आणि विमा संरक्षणासाठी अर्ज करताना सोयीस्कर होते. तुमची माहिती अचूक भरा. चुकीची माहिती भरल्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. अंतिम तारखेच्या आधी पीक पाहणी करा. स्थानिक तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी विभागाकडून मदत घ्या. नमस्कार. RabbiE Pik Pahani राज्यातील कृषी विभागाकडून रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस सुरू झालेला आहे. पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना पंधरा डिसेंबर ही अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. पीक विम्याची भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे. खरीप हंगामात राज्य शासनाकडून काही भागात मध्ये डिजिटल क्रॉप यशस्वीपणे राबवला होता. आता राज्य शासनाच्या आदेशानुसार रब्बी हंगामातील ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी कशी करावी, शेवटची तारीख कोणती आहे, ई पीक पाहणी करण्याचे फायदे कोणते, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. RabbiE Pik Pahani rabbihangam दोन हजार चोवीस मध्ये ज्वारी, गहू, हरभरा, मका या पिकांचा समावेश आहे. तर रब्बी या पिकाचा विमा अर्ज भरण्यासाठी नोव्हेंबर तीस यांची मुदत आहे. तर एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील सर्व गावांमध्ये rabbihangam दोन हजार चोवीस पीक पाहणी सुरू करण्यात येणार आहे. त्यावेळी शेतकरी स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे पिकांची नोंद करण्यात येणार आहे. शेतकरी स्तरावरून ई पीक करण्यासाठी एक डिसेंबर ते जानेवारी पंधरा ही मुदत असून सहाय्यक स्तरावरून ई पीक पाहणी करण्यासाठी जानेवारी सोळा ते फेब्रुवारी अठ्ठावीस मुदत आहे. सुरुवातीला शेतकऱ्या स्तरावर मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणी नोंद करण्यात येणार आहे. शेतकरी स्तरावरील कालावधी संपल्यानंतरच सहाय्यक कामापुरत उर्वरित शेतकऱ्यांची पीक पाहणी होणार आहे. RabbiE Pik Pahani त्याबरोबरच digital crop survey D C S मध्ये गटाच्या हद्दीवर आधारित जिओफेन्सिंग बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजेच जोपर्यंत संबंधित खातेदार सहाय्यक निवडलेल्या गटात जाऊन पीक पाहणी करत नाही तोपर्यंत पिकाच्या छायाचित्र काढता येत नाही, अपलोड करता येत नाही. जिओ फायनान्सिंग बदल करत असल्यामुळे गाव नकाशे अद्ययावत असल्याचे खाते भूमी अभिलेख कार्यालयामार्फत करून घेणे आवश्यक आहे. राज्यातील शेतकऱ्यांना एक डिसेंबर पर्यंत ई पीक पाहणी करून आपल्या पीक विमा नुकसानीची भरपाई मिळवण्याचे संधी देण्यात आलेली आहे.
ई पीक पाहणीचे फायदे. पीक नुकसानीची भरपाई मिळण्यास अडचण येणार नाही. ई पीक पाहणीमुळे आपल्या क्षेत्रफळाच्या प्रमाणात मदत मिळवता येते. पीक नुकसानी संदर्भात योग्य माहिती उपलब्ध होते. शेतकऱ्यांसाठी ही एक पारदर्शक प्रक्रिया आहे. RabbiE Pik Pahani. तुमची माहिती अचूक भरा. चुकीची माहिती भरल्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. अंतिम तारखेच्या आधी पीक पाहणी करा. स्थानिक तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी विभागाकडून मदत घ्या. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ हवे असल्यास वेळेत माहिती नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा, आम्ही मदत करू.